रोजच्या ऑफिसचं जे कामकाज असतं, आम्ही कर्मचारी आहोत, तर त्याच्यामध्ये कामगार आयुक्त किंवा कामगार विभागाची काय भूमिका असते?
कसं आहे की आपण कामगार म्हटलं की फक्त अंगमेहनत करणारा कामगार हेच गृहीत धरतो, तर तसं नाही आहे. कामगार कायदे जवळजवळ 17-18 कामगार कायदे की ज्यांची आम्ही अंमलबजावणी करतो. जसा किमान वेतन अधिनियम आहे, ग्रॅच्युटी अधिनियम आहे, PF ESIC हे दुसरे डिपार्टमेंट आहे, पण हे देखील कामगारांकरताच आहे. पण कामगार म्हटला तर त्याच्यात कर्मचारी ह्याचा देखील समावेश आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. नाही तर बरेचदा काय होतं की कामगारांचे कायदे मग आम्हाला कर्मचारी म्हणून काय त्याच्यामध्ये मिळणार, तर असं नाही आहे. फक्त जे सुपरवायझरी लेवलची काम करणारी लोकं आहेत हे त्या कामगार कायद्याच्या परवीमध्ये येत नाहीत. अन्यथा सगळे जे कामगार आणि कर्मचारी ह्या लेवलची जी लोकं आहेत की ज्यांना डिसिजन टेकिंग कुठली अथॉरिटी नाही आहे, तर अशा लोकांना, कर्मचाऱ्यांना देखील सुपरवायझर कॅटेगरी सोडून सर्वच कामगार कायदे लागू होत असतात. तो ज्या फॅक्टरीज नाही आहेत तिथल्या त्यांना शॉप ॲक्ट लागू होतो, तर किमान वेतन लागू होतो, ग्रॅच्युटी आहे. तर अशा प्रकारचे सगळेच कामगार कायदे हे कर्मचाऱ्यांना देखील लागू असतात. ग्रॅच्युटीसारखा कायदा आता असा आहे की तो अगदी मॅनेजर लेवलपर्यंत काम करणाऱ्या व्यक्तीलासुद्धा जर 5 वर्षापेक्षा जास्त त्याचं काम झालेलं असेल तिथे आणि त्या आस्थापनेमध्ये 10पेक्षा जास्त कामगार असतील, अशा ठिकाणी त्यांना देखील ग्रॅच्युटी म्हणजे आयदर they get retired किंवा त्यांनी काम सोडलं असेल आणि किमान 5 वर्षे सर्व्हिस झाली असेल तर त्यांना देखील मिळतं. तर त्यामुळे हे कामगार आयुक्तालय हे फक्त कामगार म्हणजे अंगमेहनतीचे कामगारच नव्हे, तर सर्वच कर्मचारी आणि कामगारांसाठी आहे असं मी म्हणेन. फॅक्टरीच्या व्यतिरिक्त ज्या काही आस्थापना आहेत, कमर्शियल इस्टॅब्लिशमेंट, शॉप्स वगैरे, हे आमचा जो दुकाने व संस्था अधिनियम आहे त्याच्यामध्ये कव्हर होतात. सो त्याच्यामध्ये देखील ह्या सगळ्या कामगार कर्मचाऱ्यांसाठी कामाचे तास काय असावेत, आठवड्याच्या सुट्ट्या कशा असाव्यात, एकूणच जे काही आपलं कामकाज करताना लागणाऱ्या ज्या सेवा शर्ती आहेत त्याविषयी त्याच्यात म्हटलेलं आहे आणि ह्या सगळ्यांना लागू होतात. म्हणजे अगदी IT सेक्शनपासून ते सगळ्याच आस्थापनांना हे लागू होतं.
मग ह्याच्यात काही पगाराची किमान कमाल मर्यादा वगैरे असं काही असतं किंवा पदं?
ते तसं बघायला गेलं तर ह्यांना सगळ्यांना दुकाने व संस्था अधिनियम लागू होतो आणि किमान वेतन अधिनियमामध्ये काही 67 शेड्यूल एम्प्लॉयमेंट्स आहेत, जसे इंजिनिअरिंग, प्लास्टिक्स वगैरे. त्याच पद्धतीने शॉप्स अँड कमर्शियल हे देखील एक शेड्यूल आहे. ह्या शेड्यूलला लागू होणारे जे वेतन आहे, म्हणजे आत्ता आपण बघायला गेलो तर साधारणपणे त्याच्यात 3 कॅटेगरी आहेत, अनस्किल्ड, स्किल्ड, सेमी स्किल्ड. तर अनस्किल्ड ही कॅटेगरी अगदी खालची जरी आपण धरली तर it is more than 15,000 per month. So त्याप्रमाणे किमान वेतन हे तर त्यांना लागू होतंच. तसंच मी मगाशी म्हटलं तसं ग्रॅच्युटी आहे किंवा प्रॉव्हिडंट फंड आहे, ESIC आहे, ह्यांच्यासुद्धा तरतुदी त्यांना लागू होत असतात.